तर माझी कामं सगळी झालेली आहेत घरातली, फक्त आता पूजेची मांडणी करायची आहे. देवपूजा पण झाली नाही माझी आज, कारण मी घरातली सगळी कामं आवरून नंतरच पूजा करायची म्हणून मी अंघोळच लेट केली आज. तर साडी मी घालणार आहे पण आत्ता नाही, म्हणजे खूप दगदग होईल सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणून मग मी संध्याकाळी घालणार आहे. आणि आता फक्त मांडणी करायची आहे सुहासिनींची, तर त्यासाठी पण तयारी असणार. तर खूप सिंपल असते ही मांडणी वैभवलक्ष्मी व्रताची. तर हा शेवटचा शुक्रवार आहे आणि आज ओटी पण भरायची आहे. पाच दगदग होते सध्या कामांची. ग्रेशूची एक्झाम आहे, प्लस मी ब्लाऊज पण स्टिच करत होती माझा, तो पण अर्धवटच राहिला. तर आता वाजलेत 12 आणि 12 ते 12:30 ह्या टायमामध्ये आपण पूजा करू शकत नाही, कारण दत्त महाराजांची भिक्षा मागायची वेळ असते, ह्या टाईममध्ये पूजा करू नये असं म्हटलं जातं. सो त्यासाठी म्हटलं मी थांबवलं, म्हटलं बाकीची सगळी तयारी मी करून घेते, पूजा करून घेते व्यवस्थित, म्हणून मग मी पूजा करणार आहे. हळदीचं लेपन पण करायचं आहे, पण मी आता ते पण नाही केलं, कारण आता ग्रेशू आल्यानंतर खेळणार वगैरे तर ती सगळं हे करेल, म्हणून म्हटलं संध्याकाळीच करावं. हे मी पटकन हार बनवून घेते. फुलं खूप छान मिळतात इथं आमच्या इकडे, तर पटकन मी हार बनवून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तयारी झाली, हार वगैरे बनवून ठेवलेत मी. तर आता तांब्याला पण छान असा छोटासा हार करून घातलेला आहे. आणि इथे फळं केळी मी जास्त घेऊन आले, कारण ओटीमध्ये केळी घालायची असा विचार आहे. आणि बाकीचं सगळं सामान क्लीन करून ठेवलं, अजून सामान आहे ते घ्यायचं आहे. चौरंग वगैरे मी पुसून ठेवला आहे बाहेर. तर आता 12:45 होत आला आहे. ग्रेशू आता येईल 5-10 मिनिटात स्कूलमधून. तर विचार करते आता पूजेची मांडणी करायला बसली आणि ती आली तर तिचा आवरायला परत मला उठावं लागणार, तर ती आल्यानंतरच पूजा करायला बसावी, कारण मग सारखं उठणं होत नाही त्यासाठी. आणि हीटच्या फोड्या खूप उठले तोंडामध्ये, त्याच्यामुळे बोलताना थोडासा प्रॉब्लेम होतोय. आणि मी आता कॉफी घेते, कारण खूप गरज आहे आता. सकाळी मी चहा घेतला होता 6:30 वाजता, त्याच्यानंतर फक्त मी एक बनाना खाल्ला होता 10 वाजता, त्याच्यावर काहीच नाही आहे. खिचडी पण मी ह्यावेळेला बनवली नाही, कारण मला पित्ताचा त्रास खूप वाढला आहे, त्याच्यामुळे मी खिचडी बनवलीच नाही आज. फ्रुट्सवरच आहे, ॲपल वगैरे आहेत घरात, पण खायची इच्छा नव्हती. तर आता 12:45 झाला, म्हटलं कॉफी घ्यावी आणि मगच कामांना लागावं. तयारी तशी मी करून ठेवली, तुम्हाला दाखवलंच. आज दळप पण करायचं आहे, मम्मी पप्पा पण येत आहेत उद्या, आज गाडीमध्ये बसणार आहेत ते, तर त्या सगळ्या गोष्टींची पण तयारी आहे. तर साड्या मी काल घेऊन आले, तुम्हाला लोकांना दाखवल्या नाहीत त्या, पण येत्या काही व्हिडिओजमध्ये मी दाखवीन तुम्हाला लोकांना त्या, कारण आत्ताच जर त्या दाखवल्या तर काही रिलेटिव्स आहेत जे माझे व्हिडिओ बघतात आणि त्यांना त्या आत्ताच समजेल, सो त्यासाठी मी नाही दाखवल्या आहेत. तर ठीक आहे, चला मी आवरून घेते, पहिला कॉफी घेते मस्त गरम गरम आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर इथं मी पूजेची मांडणी करत होती, थोडंसं ग्रेशून शूट घेतलं इथे आणि छान झाली मांडणी. आता पूजा झाली माझी फायनल, जास्त काही शूट केलं नाही मी, थोडेसेच क्लिप घेतली होती ग्रेशूनी. आणि इथं पहिला मी पूजा करून घेतली, त्याच्यानंतर आरती वगैरे मी संध्याकाळी करणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. खूप साधी सिंपल मांडणी असते वैभवलक्ष्मी व्रताची. तर रांगोळी पण मी छोटीशीच काढलेली आहे.
तर इथं मी 1 लिटर दुधामध्ये बनवणार आहे शेव्या. हे एक्स्ट्रा चहासाठी घेतलं होतं दूध आणि दूध गरम केलं आहे मी, आता गॅस बंद केला आहे. तर इथे मी पहिल्या शेव्या छान अशा तुपामध्ये भाजून घेते, म्हणजे रोस्टेडच आहेत पण तुपाचा फ्लेवर येण्यासाठी म्हणून एक 2 मिनटं मी भाजून घेते. इथे आहे तूप आणि इथे आहेत शेव्या आणि हे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड मला आता बनवायची आहे. तर मी ह्या शेव्या यूज करते, रवींद्र शेव्या खूप छान होतात आणि पटकन शिजतात आणि खूप मस्त लागतात. सो मी ह्या यूज करते. तर पटकन मी आता बनवून घेते गॅस. तर दुपारी देवपूजा झाली, हा त्याच्यानंतर पुस्तक वगैरे मी आत्ताच वाचणार आहे संध्याकाळीच, म्हणून मी दुपारी वाचलं नाही, फक्त पूजा करून घेतली. मांडणी वगैरे छान झाली, पूजा छान झाली. आणि आता स्वयंपाक करायचा. आता 4:45 होत आलेत, एक 5 मिनटं कमी असतील अजून कदाचित. तर स्वयंपाक मी लवकर करून घेते असा विचार करते. आणि सकाळी मी स्वयंपाक केला होता, त्याच्यामधला बराच स्वयंपाक शिल्लक आहे, त्याच्यामुळे मला आता काय करायचं सुचत नव्हतं. म्हणून मग ठरवलं की शेव्याची खीर, तसं तर तांदळाची खीर बनवली जाते पण मी शेव्याची खीर बनवणार आहे, कारण ग्रेशूला माझे खूप आवडते. दोन्ही खिरी आवडतात पण आज मी शेव्याची खीर बनवणार आहे. त्याच्यासोबत असणारे पुरी आणि भात लावणार आहे नैवेद्यासाठी म्हणून, कारण दुपारचा थोडासा आहे, मी सकाळी बनवला होता तो. आणि आमटी पण आहे, सकाळी गेली होती ती, पण थोडंसं वरण मी बनवणार आहे म्हणजे नैवेद्यापुरतं. तर असा असणार आहे स्वयंपाक. आणि बटाट्याचे पापड फ्राय करणार आहे. असा साधा सिंपल असा स्वयंपाक ठेवला आहे. पुरणपोळी करायचं होतं मला, पण आता 5-6 दिवसानंतर परत गणेश चतुर्थी आहे, तर तेव्हा मला पुरणपोळी करायचीच असते पहिल्या दिवशी. मग आता लगेच 8 दिवसावर परत पुरणपोळी, म्हणून विचार केला की आता गोड काहीतरी बनवावं दुसरंच. तर मी आता स्वयंपाक करून घेते. आता मी शेव्याची खीर पहिला बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग भाताचा कुकर लावते, भाताचा आणि डाळीचा. आणि त्याच्यानंतर मग बाकीची काय जी काही तयारी असेल ती, मग साडी वगैरे घालायचं, ग्रेशूला तयार करायचं आहे अजून. ती झोपली आता, तिला पण उठवते मी. पंचामृत वगैरे मी ऐनवेळीच बनवते, अगोदर बनवून ठेवलं तर ते काळं पडतं, त्याच्यामुळे मी काय करणार, पूजेला बसायच्या आधी एक 10 मिनटं आधी बनवून घेणार. तसं मी तुम्हाला दाखवेन. चला मी पटकन आवरून घेते पहिला. तर इथं शेव्याची खीर बनवून झालेली आहे, थोडीशी नंतर अजून दाटसर होईल ती. तर आता सगळ्यात लास्ट वेलची पूड. मी गॅस बंद केला. ग्रेशू रेडी झाले. तर छान पूजा वगैरे झाले माझी आत्ताच. हे ओटी भरायचं आणि हा नैवेद्य, बटाट्याची भाजी पण आहे. तर 8 वाजलेत, माझी पूजा वगैरे आवरली, पुस्तक वगैरे वाचून झालं आणि मी असं साधं सिम्पलच रेडी झाले. आणि हे असं अंबाडा घातला आहे आणि इथं आर्टिफिशियल गजरा लावला आहे आणि असा चोकर घातला आहे गळ्यामध्ये. सिम्पलच रेडी झाले मी. हातामध्ये ग्रीन बांगड्या घालायच्या होत्या पण आता घाई झाली म्हटलं सिंगल बांगडी घातली. तर चला मी आता लेडीजला बोलवायला चालले ओटी भरायसाठी. तर बाकीची सगळी तयारी पण करून ठेवली. इथे मी त्यांच्यासाठी खीर देणार आहे, तर त्याची पण तयारी झाली, ओटीच्या सामानाची पण सगळी तयारी झाली. तर नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. काय हो? नाही घेत पडत.
मम्मीला बोलवायला गेले त्यांनी.
इथं आमच्या गल्लीतल्याच काही लेडीज मी बोलवल्या होत्या. दरवर्षी मी यांनाच बोलवते. 5 सुहासिनींची मी ओटी भरली. 7 सुहासिनींची पण भरली जाते, पण मी 5 सुहासिनींची ओटी भरली. तर अशा लेडीज जेव्हा घरी येतात त्यांच्याशी गप्पा गोष्टी होतात, या निमित्तानं लेडीजचं भेटणं पण होतं आणि खूप छान वाटतं. हे वातावरण खूप भारी असतं. सगळ्यांनी पहिला येऊन आरती वगैरे केली, त्याच्यानंतर मी हळदी कुंकू सगळ्यांना लावलं, त्याच्यानंतर त्यांच्या ओट्या भरल्या आणि मग त्यांना नमस्कार करून त्यांना नैवेद्य प्रसाद दिला आणि नैवेद्य म्हणून खीर बनवली होती मी, शेवयाची खीर, ती पण त्यांना दिली. त्यांना खूप आवडली ती. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ आम्ही गप्पा मारत बसलो आणि मग ती लोकं घरी गेली. तर त्यांची मुलं पण आलेली. खूप छान वातावरण होतं, खरंच खूप इतकं भारी वाटलं मला. खरं तर जेवण घालायची इच्छा होती, पण जागेच्या अभावामुळे मला ते माझं ते म्हणजे राहूनच जातं दरवेळेला. माझी खूप इच्छा आहे सुहासिनींना जेवण घालायची, बघू कधी पूर्ण होते, पण जेव्हा कधी ते पॉसिबल होईल ते मी नक्की करेन. हे एक नेहमी माझ्याकडून राहून जातं आणि कुठेतरी ती एक मनात गोष्ट राहून जाते, म्हणजे खंत वाटते त्या गोष्टीची की इच्छा असूनही काही गोष्टी करता येत नाहीत आपल्याला. पण ज्या दिवशी मला पॉसिबल होईल किंवा सगळ्या गोष्टी जुळून येतील त्या दिवशी मी नक्की करेन. ओटी वगैरे भरून झाली, सगळ्यांना खीर दिली होती मी प्रसादाला, तर सगळेजण छान खात होते, त्यांना सगळ्यांना आवडली. तर पूजा वगैरे छान झाली. नैवेद्याला खीर बनवलेली, पिवळ्या बटाट्याची भाजी, भात, पुरी आणि पापड तळलेले बटाट्याचे. तर छान झालं. नैवेद्य वगैरे ठेवला, पूजा छान झाली. सगळ्या लेडीजांची ओटी भरून वगैरे झालं. सगळ्यांना प्रसादाला खीर दिली, पंचामृत होतं, त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ आणि साखर हे पण होतं प्रसादाला. तर सगळ्यांना खीर आवडली. मेन म्हणजे खूप घाई गडबडीत बनवली होती, पण सगळ्यांना आवडली, तर खूप छान वाटलं. आणि आता मी भाकरी केल्या, आता 10 वाजलेत, 5 मिनटं कमी आहेत 10ला. तर आत्ता जस्ट माझ्या भाकरी करून झाल्या. पुऱ्या मी बनवल्या होत्या, पण 5-6 बनवल्या, जेवढ्या नैवेद्याला लागतात तेवढ्याच, कारण ग्रेशूचा खोकला थोडासा वाढला आहे आणि मग पुऱ्या बनवल्या तर ती पुऱ्याच खाणार, परत तिचा खोकला वाढणार, त्यासाठी म्हटलं रिस्क नको. तरी पण तिला मी नैवेद्यातली एक पुरी दिली आहे, कारण तिला सोडून खायला होत नाही. आणि भाकरी बनवली आता, ती अर्धी भाकरीने एक पुरी खाल्ली, बाकी काही ती जेवली एवढं व्यवस्थित आज जेवणार नाही मला माहिती आहे, कारण ती खीरच आवडीनं खाते. आणि फ्रूट्स वगैरे खाणं चालू आहे तिचं, त्यामुळे मी तिला आता फोर्स करत नाही. जेवढं तिला खायचं आहे तेवढं ती खाईल. तिला जेवण दिलं आहे मी आता. कार्टून बघते ती. अजून तिची स्टडी घ्यायची आहे, कारण उद्या तिचा लास्ट पेपर आहे डिक्टेशनचा आणि त्याची रिव्हिजन घ्यायची आहे मला अजून. तर पहिला मी सगळं किचनवरचं आवरून घेते, कारण पसारा आहे खूप किचनवर, भांडी पण आहेत. आणि पूजा खरंच खूप छान झाली, खूप बरं वाटलं मला. आणि असं काही पूजा वगैरे घरात असेल तर खूप छान वातावरण असतं. साधं सिम्पलच रेडी झालेली मी, जास्त मला मेकअप वगैरे करायला आवडत नाही. याच्या अगोदर पण मी बरेच वेळा हे बोलले, तर सिम्पल जेवढं सिम्पल रेडी होता येईल तेवढं मी रेडी होते. आणि काय झालं बाळा? काय?
ग्रेशूचं काहीतरी मध्ये मध्ये चालू असतं. आता उद्या पण सकाळी करायचं आहे. उद्या मम्मी पप्पा पण यायलेत, तिकडे पण जायचं आहे मला गावी पण. हां, तर आता समजत नाही काय काय कसं कसं करायचं बघू, कारण मम्मी पप्पा यायलेत. हा, ते गाडीमध्ये बसलेत ट्रेनमध्ये. सकाळी 9:30ला पोचतील ते बेळगावला. तिथून मग गावच्या गाडीतून मी इथं या म्हटलं त्यांना, पण नाही म्हटले ते. तिकडे जाऊन साफसफाई वगैरे आहे. ग्रेशू स्कूलमधून 1 वाजता येते, तिला घेऊन मला जायचं आहे. त्यामुळे मला कदाचित 3 किंवा 4 वाजता जावं लागणार आहे. बघू कसं कसं काय काय होतंय. उद्याची पण पॅकिंग थोडीशी करून ठेवायची आहे. भले मी एक दिवसासाठी जाते, 1 किंवा 2 दिवसासाठी, पण कपडे घेऊन जावं लागतात आणि लहान मूल जर सोबत असेल तर त्याचं खूप काही सामान असतं. तसं ग्रेशूचं पण तिची औषधं म्हणा किंवा मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या तर तीही पॅकिंग करायची आहे मला. उद्या स्वयंपाक बनवून जायचा आहे यांचा, त्यामुळे तीही गडबड आहे. हिचा उद्या लास्ट पेपर आहे, ती आल्यानंतर बघू. बसने जाणार आहे मी, हे काही येणार नाही आहेत. मी एकटीच जाणार आहे ग्रेशूला घेऊन. आणि सो मम्मी फक्त येणार होती, पण आता पप्पा पण यायले, त्यामुळे काही टेन्शन नाही. दोघंजण थोडंफार मॅनेज करतील तिकडे आणि मग जेवढी जी काही कामं राहतील ती मला जेवढी करता येतील जाऊन ती मी करेनच. आणि तिकडचे पण व्हिडिओ आता येतील थोडे दिवस, कारण तिकडे जाणं येणं आता चालूच राहणार. आणि बारसं पण आहे, त्याची पण तयारी आहे. साड्या वगैरे आहेत त्या पण घेऊन जायच्या आहेत, इथेच आहेत त्या. तर एकंदर आजचा दिवस खूप हेक्टिक होता, पण खूप छान गेला. पूजा छान झाली दुपारी पण, संध्याकाळी पुस्तक वाचलं, आरती केली आणि मग त्याच्यानंतर ओढी भरण्याचा कार्यक्रम पण खूप छान झाला. तर खूप बरं वाटतंय आता, रिलॅक्स वाटतंय. दिवसभर काही त्रास झाला नाही मला उपवासाचा, पण आत्ता माझं डोकं दुखतंय. तर मी आता थांबणार होती यांच्यासाठी जेवायला, पण यांना कॉल केला तर यांना यायला उशीर होणार आहे, कारण गणपतीचं डेकोरेशनचं काहीतरी सामान घ्यायला सिटीमध्ये गेलेत. तर बोलले की मला उशीर होणार आहे, तू जेवण करून घे. तर मी आता जेवण करून घेणार, कारण खरंच खूप डोकं दुखतंय माझं. दिवसभर फक्त मी एक बनाना आणि एक ॲपल खाल्लं होतं आणि 2 वेळा चहा आणि एकदा कॉफी झाली होती. एवढ्यावरच आहे मी, बाकी मी काहीच खाल्लं नाही. मला इच्छाच नव्हती खायची आणि भूक पण अशी काही लागली नाही दिवसभर. पूजा करायलाच उशीर लागला मला, कारण 2-2.5 वाजले मला पूजा करायला. तर त्या सगळ्या गडबडीमध्ये भूक लागले हेही जाणवलं नाही मला. तर एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओमध्ये अजून काय बघायला आवडेल किंवा कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील तेही मला सांगा. तर त्या हिशोबानं मी व्हिडिओ बनवत जाईन. आणि हा व्हिडिओ आल्यानंतर एक 3-4 व्हिडिओ मी जुने जे माझे आहेत, एखाद महिन्याच्या पाठीमागचे किंवा रक्षाबंधनचा व्हिडिओ यायचा आहे अजून, तो पण मी एडिट करून टाकणार आहे या 2-3 दिवसामध्ये. तर आता ह्या व्हिडिओनंतर जे 2-3 व्हिडिओ येतील ते जुने व्हिडिओ असतील. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण आता जेवण आहे, मग त्याच्यानंतर हे सगळं आवरायचं आहे, याच्यामध्येच आज वेळ निघून जाणार आहे. त्यात ग्रेशूचा मला अभ्यास पण घ्यायचा आहे.
तिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण तिचा उद्या लास्ट पेपर आहे. तर ते सगळं पण तयारी करून घ्यायची आहे. आणि बघू उद्याचं जे काही असेल ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ येईलच, त्याच्या पुढचा व्हिडिओ. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. तर असं आहे माझं जेवणाचं ताट. ही सकाळची भाजी मी मटकीची बनवलेली होती, बटाट्याची भाजी, भात नैवेद्याचा घेतला मी, थोडंसं केशर दिला, पापड, खीर आणि इथं पुऱ्या आहेत.